श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर हा संदेश बघत असाल तर नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची अखंड कृपादृष्टी राहील. म्हणून असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर भेटतील. आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. बाळूमामा म्हणतात, सत्य हे नेहमी पाण्यावर तरंगणाऱ्या तेलाच्या थेंबासारखं असतं. त्यावर कितीही पाणी टाकलं तरी ते तरंगतच राहतं. कठीण रस्तेच तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोचवतात. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो, सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. आणि ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थ नक्की समजतो. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात. आणि सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण शक्य नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चूक गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यामध्ये, मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे हाताळतात त्यांनाच खरं ते वास्तव कळतं. आईची माया धरणी मातेपेक्षा महान आहे आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असे आहेत जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढे गेलेलं पाहून आनंदी होतात. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात येणाऱ्या अनुभवावर अवलंबून असतात. शून्य आणि वर्तुळ दिसायला जरी सारखी असली तरी त्यात फरक आहे. शून्यात आपला एकटेपणा असतो तर वर्तुळात आपली सर्व माणसं असतात. वेळ कधीच वाईट नसते. जीवनात वेळ ही कधी वाईट नसते. वेळेचं गणित सोडवता आलं तर उत्कर्ष होतो. वेळेने आणि काळाने निर्माण केलेले आव्हान आपण कसे स्वीकारतो त्यानुसार आपली यशोगाथा अथवा अधोगती ही अधोरेखित होत असते. जीवनातील ज्या वेळेला आपण कठीण समजतो नेमकं तीच वेळ वास्तविक दृष्टीने निर्णायक असते. आयुष्यभर वाईट वेळ आणि काळ वाट्याला येणार नाही असा कोणीही व्यक्ती किंवा महापुरुष या सृष्टीवर अस्तित्वात नाही. काळ कितीही वाईट येऊ द्या, आपण किती खंबीर आहोत त्यानुसार त्या वाईट काळाची यशोगाथा निर्माण होईल.
अन्यथा सर्वसाधारणपणे आलेला वाईट काळ तिथून पुढे आपल्याला मागे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरेल. म्हणून आपण जी वेळ कठीण समजतो आणि दुःखी, निराश, हतबल होतो, ही वेळ विचार केला तर कठीण नसून ती निर्णायक असते आयुष्य भविष्य बदलण्यासाठी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा. आणि मनात देवाबद्दल आणि मामाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.